शेतकरी मित्रांनो, या सोयाबीनला फक्त एकच फवारणी केली आपण आणि सोयाबीनचा जो प्लॉट आहे हा पूर्ण 6 एकरचा आहे. तुम्ही बघू शकता एकदम क्वालिटी आणि शेंड्यापर्यंत याला फुलं लागले. पूर्ण झाडामध्ये दाखव अभिषेक, बघा हे पूर्ण फ्लावरिंग आहे इथून पासून आणि हे ब्रांचिंग आणि हा पूर्ण प्लॉट आणि ही क्वालिटी आणि याच्यामध्ये आंतरपीक तूर, जवळपास तूर आताच 3 फुटापर्यंत झालेली आहे. आणि याच्यामध्ये जर तुम्ही बघत असाल तर हा जो 6 एकराचा प्लॉट आहे याच्या बाजूचा प्लॉट पण आपल्याला हाईटनं कमी वाटत आहे. आणि इथून पुन्हा आपण इकडे जर दक्षिण दिशेने गेलो तर इथं पण हा जो प्लॉट आहे, जे निंबाचं झाड दिसत आहे, याच्यानंतरचा दुसरा प्लॉट आहे तो पण ठेंगणा दिसत आहे. तर एकदम छान अप्रतिम सोयाबीन आहे आणि फक्त एकच फवारणी केली मित्रांनो. याच्यामध्ये फिरा पण वाटत नाही आहे कारण सोयाबीनचे झाडं तुडत आहे पायानं आपल्या. एकदमच छान अप्रतिम, बघा क्वालिटी मित्रांनो, खूपच छान अप्रतिम.